बाबजी ना आता निवांत बसायचं, एकदम निल्या स्पेशल तुमची मसाज करणार आहे बघा.
निल्या लगा हातले हलका आहे रे तुझा.
हात हलका आहे पण असरलंय दणका बाजे.
वा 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 वा, अन्नाची चांगली मालिश कर. खन्ना खन्ना आयो आयो. I, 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 I. लका गोट्या,
हो.
तुमची टोपी पडली.
तू एवढा हुशार आहे, अभ्यासू बी, एखादी चांगली नोकरी का नाही करीत रे?
हा. हा. मग हे काय वाईट आहे का? अरे चांगलीच नोकरी आहे की.
अरे तसं नाही, पण पगार किती मिळतो तुला?
15,000 रुपये महिना.
मग तू मला सांग, तुझ्यासारख्या तरण्या ताठ्या गाड्याला 15,000 पगार शोभतोय का?
शोभते का म्हणजे?
एक मिनिट हा, उठ बर, इकडे
आता उठू काय करू?
इकडे बघ,
हा.
तिकडं गोल फिर, वर बघ.
हा. अरे काय चाललंय तू?
मला तुझ्यात आहे ना इंजिनियर दिसतोय.
इंजिनियर?
हा
अरे काय नको बोलू लाका.
अण्णा झाला असेल तर मी चालू करू का?
चाल. अरे मस्करी नाही करत, खरंच सांगतोय. अरे एवढा हुशार आहे तू, तू इंजिनियर व्हायला पाहिजे. हे सरपंचाचा पीए म्हणून काय राहिलं? हो.
अरे सुनील पिवळे लागा माजी सरपंच, त्याने मला सरपंचाचा पीए परमनंट पीए केलाय.
हा, अरे तो त्याचा डावच होता.
काय बोलतो?
हा, तुझ्यासारखी तरणी बांड पोरं, सुशिक्षित हुशार पोरं आपल्या हाताखाली कायम ठेवून द्यायची. म्हणजे कसं, तुम्ही त्याच्या चुकीच्या कामांविरुद्ध, अन्यायाविरुद्ध आवाज उठवायला नको म्हणून.
हा का?
हा हा,
खरं सांगतोय तू? आयला मग मी काय केलं पाहिजे?
काय केलं पाहिजे तू आहे ना आता पहिला या नोकरीचा राजीनामा दे आणि इंजिनियर हो बघ.
या नोकरीचा राजीनामा देऊ आणि मग मी कोणती नोकरी करू मग?
हा, अरे इंजिनियर होशील तू, इंजिनियर.
आणि त्याच्यात पेमेंट किती भेटल?
अरे लाखात खेळशील, लाखात. हे काय 15-10 हजार घेतो.
काय लाखात खेळून होय?
बाबजी सेठ ते जाऊन द्या, काढा 40 रुपये.
हा, लाख रुपये. अरे इथं लाखाचा चाललंय, तुझं काय 40 घेऊन बसला. दम जरा, याची लाईफ सेटल करू दे मला.
हा
लाखात खेळशील, ऐक माझं, हे दे सोडून काम.
हे बघ आता जातो सरपंच ऐक, राजीनामा देतो आणि आता बनणार इंजिनियर गोट्या.
हा डायरेक्ट इकडे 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 आडनाव लावायला ना लाज वाटते काय?
लाव
गोट्या टिंगरे इंजिनियर.
इंजिनियर गोट्या टिंगरे.
हा जा.
40 रुपये.
अरे लाखाचा व्यवहार केला आणि 40 काय मागतो? खात्यावर लिहून ठेव जा. आईला इकडे दाना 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 कुथवतय. तू काय माणसाची मालिश करतो का मैद्याचं पीठ मळतो? काय घरी
मागचे 140 रुपये शिल्लक आहे अण्णा, असं करू नका लागा. या तुम्ही माझ्याकडे परत, मग सांगतो तुम्हाला.
आपल्या रस्त्यातला तोच एकमेव काटा आहे, तो काढला पाहिजे. म्हणजे
सुनील पिवळे माजी सरपंच, अहो फसवलं तुम्ही मला.
अरे गोट्या, एवढं भडकायला काय झालं? काय फसवलं मी तुला?
अहो इंजिनियर होता होतो इंजिनियर मी, तुम्ही मला पीए बनवला तुमचा. 15,000 रुपयाच्या नोकरी लालच दिली मला तुम्ही.
तुझ्या घरी आरसा आहे का?
आज नसू द्या, त्याचं काय करायचं तुम्हाला?
तोंड बघ तुझं, इंजिनियर होणार.
इंजिनियर झाला असतो लाख रुपये महिना पाडला असता.
अरे गोट्या, इंजिनियर व्हायचं म्हणजे काय खायचं का म्हटलंय तुला? त्याला लय अभ्यास असतोय माहिती का?
अहो मी अभ्यास केलाय, मी हुशार पण आहे लई.
कोण म्हटलं तुला?
कोण म्हणले?
हा,
बाबजी ढवळे म्हणले लय हुशार आहे तू.
एवढी तर तुझी अक्कल, चालला इंजिनियर बनायला. अरे कोणावर विश्वास ठेवा कोणावर नाही ही कळत नाही तुला साधं, आणि लागला इंजिनियर व्हायला.
हे ढवळे आणि पिवळे असेच आहे, एखादं पुढे जात असले की त्याला मागं वाढायचे काम करतात. आता बघा मी इंजिनियर गोट्या टिंगरे इंजिनियर होत असतोय.
असं का? नाही नाही, तू एकदा आरशात बघच तोंड, म्हणजे कळेल तुला की तू काय.
या बघा झाली इथून पाय वाढायची सुरुवात. आता बघा ह्यो गोट्या टिंगरे इंजिनियर होऊन येत असतो आणि तुमच्या नाकावर ठिसून मारत असतोय गोट्या टिंगरे इंजिनियर.
ए गोटे, ए ए बधीर, इकडे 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 इकडे. आय गेलं येड.
सरपंच बाई, ओ सरपंच बाई,
आले का तुम्ही? चला आवरले माझं पण, निघू ग्रामपंचायतीत जायला.
थांबा, ग्रामपंचायत राहू द्या बाजूला. हे घ्या ग्रामपंचायतच्या फायली आणि माझा राजीनामा.
ओ हाव, काय झालंय? म्हणजे राजीनामा काय पाहिजे देताय तुम्ही?
मला नाही करायची नोकरी.
का ते? अहो इथं काम खोळंबली, तर काय काम होत नाही आणि हे काय नवीन खूळ आता डोक्यात.
काय नवीन कुळ? अहो पीएच 15,000 रुपये भेटेल मला. आता मी आहे ना इंजिनियर होणार. इंजिनियर झालो की मग लाख रुपये महिना पडणार मला.
हा असं नका करू हो. मी आता नवीनच सरपंचीन बाई झाली, मला ना ह्यातलं काही तेवढं माहित नाही. तुम्ही असले ना जरा आधार वाटतोय मला. तुम्ही नोकरी नका सोडू. आणि बघा म्हणजे मी सरपंचीन बाई ना फक्त 5 वर्षासाठी राहणार आहे. तुमची नोकरी कसली भारी आहे, म्हणजे कोणी बी सरपंच होऊ द्या, तुमची परमनंट नोकरी आणि तुम्ही परमनंट PA. नका सोडू काम.
त्या राजकारणाचा आला मला कटाळा. आणि याचं काम केलं की याला लागत, याचं काम केलं की याला लागत, त्याच्यापेक्षा ही नोकरीच नको मला. आता डायरेक्ट मी इंजिनियर होणार. इंजिनियर झालो की लाख रुपये महिना पाडणार. मला ही नोकरीच नको. राजीनामा देतो. अगं इथं हे दिलंय, कागद दिलाय राजीनामाचा. जाऊ का?
नाही हो, ऐका की, अहो सोडू नका हो नोकरी, असं नका करू, माझं अवघड होईल. हो.
गोटूजी, अहो नका सोडू नोकरी, ऐका तर माझं. गोटूजी ऐका ना, अहो आपल्याला लय कामं करायची तर आपल्याला नाही का ते सोलार पॅनलची योजना आणायची गावात, त्याच्यासाठी सरकारला कुठं वर पाहिली पाठवायच्यात, कागदपत्र पाठवायची. तुम्ही नका सोडू नोकरी. तुम्हाला ते काम अर्धवट टाकून कसं जाता येईल सांगा बरं मला. अहो सोलार गावात आलं तर किती बचत होईल लाईटची, विजेची, लोकांना 24 तास लाईट वापरायला भेटल. किती पुण्याचं काम आहे सांगा बरं मला. ते काम करायचं आणि अर्धवट टाकून कसं जाणार तुम्ही? ऐका ना, नका सोडू तुम्ही नोकरी.
सरपंच बाई हे बघा, मी राजीनामा दिलाय, त्याच्यावर माझी सही पण केली, तुमची सही करा आणि मला याच्यातून मोकळं करा.
अहो ऐका तर गोटूजी, ऐका ना, लय काम पडली तो. मी काय म्हणते, नोकरी लय भारी तुमची.
हे गोट्या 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 इकडे.
अहो गोटूजी ऐका की माझं, अहो नका सोडू तुम्ही नोकरी. तुम्हाला तर माहिती आहे ना मी नवीन आहे ह्याच्यात, मला तेवढं कळत नाही, शिकायला जरा वेळ लागणार आहे मला ह्या सगळ्या गोष्टी. आणि ऐका की हे सौर ऊर्जेचं तुम्हीच मला नव्हती का आयडिया दिली की आपण असं करू गावात, म्हणजे गावचा विकास होईल, तुमचं नाव होईल, लोक खुश होतील. आणि तुम्हाला तर माहिती आहे लोकांनी मला त्याच्यासाठीच निवडून दिले ना की गावचा विकास झाला पाहिजे, कामं केली पाहिजे. आणि माझी बी लई इच्छा आहे बघा, आपल्या गावची कामं करावं, गावचा विकास व्हावं, लोक खुश राहावं, आनंदी राहावं, आहे की नाही बरं? आणि आता ह्या फायली सगळ्या सरकारला वर पाठवायच्या आता, आणि तुम्ही असं अर्धवट सोडून जाणार, कसं व्हायचं माझ्याच्यानी सांगा बरं.
हे बघा, फायली तुमच्याकडे दिल्यात आणि राजीनामा पण तुमच्याकडे दिलाय. तुम्हाला पाठवायचे तर पाठवा, नाही तर पाठवा नका. माझा राजीनामा फक्त सही करा आणि मला मोकळं करा.
अहो ऐका की माझं, अहो लय कामं करायची तो, लय योजना राबवायच्यात आपल्याला. ते शेततळ्याचं, आता तुम्ही म्हणता की पाण्याचा प्रश्न आहे आपल्या गावात, प्यायचं पाणी पुरतंय आपल्याला, पण शेतीसाठी पाणी ते नको का पुरायला उन्हाळ्याच्या काळात? मग त्याच्यासाठी आपल्याला शेततळ करायचंय, 2-3 विहिरी खणायच्यात, ती सगळी कामं, ते कागदपत्राची कामं माझ्या डोक्यात नाही बसणार हो तेवढी. तुम्ही नका ना नोकरी सोडू तशी.
नाही.
तात्या अहो तुम्ही तरी सांगा की ह्यांना, अहो तुम्ही एवढी ग्रामसभेत ठराव मंजूर करून नोकरी करून दिली यांना परमनंट, आणि आता सोडायला लागलेत, बरं दिसतंय का?
याड लागलंय त्याला. हे इंजिनिअरिंग व्हायचं खोल डोक्यात घेऊन बसलंय येडा, कळत नाही त्याला, अक्कल नाही.
गप्पा तात्या अडकून ठेवले मला याच्यात तुम्ही. जातो मी.
अहो गोटूजी ऐका की.
डोके बाई तुम्ही बेफिकीर राहा, मला माहिती त्याच्या डोक्यातला एक खोळ कसं काढायचं. मी बरोबर डोकं लावून माझं त्याच्या डोक्यातनं हे खूळ काढतो. तुम्ही काय बी काळजी करू नका बघा, बिनघोर राहावा, बिंदास जावा तुम्ही घरी. मी माझं डोकं चालवतो, तुम्ही तुमचं डोकं नका लावायचं.
चालेल.
हा जावा, बिनघोर जावा, माझ्यावर सगळं सोडून द्या, जाऊ.
अय नंद्या, अय नंद्या, काय हो अण्णा?
काय आज खवडं बांड एकदम कुठं चाललंय एवढा?
इंटरव्ह्यूला.
इंटरव्ह्यूला? कशाच्या रे?
सरपंचीन बाईचा परमनंट पीए, त्याचा इंटरव्ह्यू आहे.
हा, त्याच्यासाठी चाललंय होय.
मग हे काय फायली बिली दिसणार का?
हा.
पीएन बिन किशाला.
वा वा वा. अरे पण तुला माहितीये का, त्यांचा पीए मीच बाजूला केलाय.
काय म्हणता अण्णा?
हा.
तुम्ही बाजूला केला व्हय?
अरे मग ह्याला राजकारण म्हणतात, डोकं डोकं. कसं आहे आता, सरपंचीनबाईंचा पीए आता बाजूला केला, हळूहळू सरपंचीनबाईंना पण त्या पदावरून बाजूला करायचं. आणि एकदा का त्या बाजूला झाल्या की मग आहे आता अण्णा सरपंच.
हा, ऐका.
हा.
बरं अण्णा, येऊ का मग मी?
येऊ का कुठं?
हा, इंटरव्ह्यूला जायचंय मला, उशीर होईल.
पण मी सांगतोय ते ऐक, तिथं गेला ना आता मला 100% खात्री आहे की तूच पीए होणार. पण एकदा पीए झाला ना, असा गोंधळ घाल नुसता तिथे ना, सगळं घोटाळा करून टाक, भ्रष्टाचार नुसता. सरपंचीन बाई त्या पदावरूनच बाजूला झाली पाहिजे. आणि एकदा का ती बाजूला झाली, अण्णा सरपंच झालं का तुला मग पीए पीए नाही, तुला बढती देणार मी, मॅनेजर डायरेक्ट.
मॅनेजर?
हा.
अण्णा तुम्ही काय काळजी करू नका आता. आता बघा, मी एकदा सिस्टीम मध्ये घुसलो ना तर सिस्टीम आतमधून अशी पोखरी करून टाकतो, अशी ठिसूळ करून टाक, ठिसूळ करतो, तुम्ही काळजी करू नका.
हा हा, पोखरून टाक. हा, शाबास.
बरं अण्णा, 20 रुपये आहेत का?
हा, कशाला?
20 रुपये द्या ना, लागते जरा इंटरव्ह्यूला, जरा कॉन्फिडन्स येईन माझ्यात.
अरे 20 रुपये काय घेऊन बसला, एकदा माझा पीए झाला ना तुला पॅकेजच देणार आहे मी डायरेक्ट. हा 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 हा, चालतंय चालतंय.
पॅकेज <laughs> जमतंय. हा चला, येऊ का अण्णा? फक्त आशीर्वाद राहू दे.
अरे माझा आशीर्वाद कायम तुझ्या पाठीशी आहे, तू माझा खास माणूस आहे. पण नक्की माझाच माणूस आहे ना?
तुमचाच माणूस आहे.
हा, चालतंय चालतंय, ये आता.
<laughs> मी हाय नंद्या, आता काय बी होऊन द्या.
आणि मी बाबजी अण्णा.
<laughs> येतो मी.
ए, पिवळे निळे, निळे काळे. हा हा. काय कुठं
इंटरव्ह्यूला चाललंय.
इंटरव्ह्यूला चाललंय व्हय?
हा,
आईला कुठल्या इंटरव्ह्यूला?
सरपंच बाईच्या पीए चा इंटरव्ह्यू आहे. मस्त.
पीएचा इंटरव्ह्यू का?
हा
वा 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 वा. आणि एक काम करायचं आता, माझाच माणूस आहे ना तू?
हा, पहिल्यापासून जसा जन्माला आला तसा मी बाबजी शेटचा माणूस आहे. मग
तिथं गेला मला विसरायचं नाही, तिथं करून सगळं माझी कामं करायची.
नाही नाही. हा
हा, आणि व्यवस्थित काम करायचं, काय नुसता घोटाळा घालून ठेवायचा.
हा हा, घोटाळा घालणार तुमचं त्यात मध्ये घालणार नाव, म्हणजे म्हणजे तुमच्या नावावर सगळं करून देणार हो.
चालतंय चालतंय. काय?
हा हा हा, असं कर.
हा, आता पुढच्या वेळी मी सरपंच झाल्यानंतर मग तुलाच पीए करतो माझं, आहे की रे?
हा हा, चालतंय. बरं, दाढी बिडी काय करायची का?
आले कर आता.
आलं लवकर चालतंय, मला फोन करा, मी लगेच येतो फटकून.
हा,
हा, जाऊ का?
चालतंय चालतंय. हा हा हा. मला शिंगाड मारते अरे, सुन्या पिवळेचं बोकाड दिसतंय नक्की.
असा जोरदार इंटरव्ह्यू देतो ना, सरपंच बाईचा परमनंट पीएच होणार मी आयुष्यभर, मरूस तर पीए मीच.
ए नांद्या निल्या,
त्याच्या ए काय रे गोट्या,
काय रे,
अरे कुठे चालला एवढं इंटरव्ह्यू ला?
इंटरव्ह्यू ला जायलोय. हा.
सरपंच बाईच्या पीए साठी व्हेकन्सी निघालेली, तर मी इंटरव्ह्यू द्यायला चाललेलो आहे.
कसला इंटरव्ह्यू?
ए अरे काय तू बी तिकडे सरपंच बाईच्या पीए साठी इंटरव्ह्यू यायला काय?
हा मग
आयला मग ही वाटी वाजता घेऊन कशाला यायला तिकडं? का सरपंच बाईची दाढी करतो का काय तिकडं?
हे नाही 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 नाही, कसं आहे, रस्त्यात जाता आता कोण भेटलं तर त्याची दाढी करायची, पैसे घ्यायचे आणि पुढे निघायचं इंटरव्ह्यूला.
अरे पण दोन दोन पिये.
दोन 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 पी, दोन पी, दोन पी असते.
दोन दोन पीए असतील का? दोन पीए असतील का?
अरे एकच असतोय.
अरे तिथं स्पर्धा होणार आहे, स्पर्धा दोघांमध्ये अशी ठसल होणार आहे. जी वरचढ होईल तो पीए परमनंट.
हा.
नंद्या, मीच वर चढवणार बघतो, मी होणार.
अरे मीच वरचढ होणार आहे. हे बघ सगळे कागदपत्र आणलेले आहेत, कागदपत्र. तू काय वाटी वाजता दाखव बरं.
याच्यात कागदपत्र पण आहे, तिथे गेला दाखवतो, तिथे गेला दाखवतो.
हा काय आता कसं होतंय?
हाय.
अरे मला उशीर होईल.
आयला अजून मी कॉलेजमध्ये नाही पोहोचलो तर सरपंच बाई इंटरव्ह्यू पण चालू केला का? जातो सरपंच बाईकडे बघतो आता मी.
डोकेबाई, तुम्ही काय बी काळजी करू नका बघा, सगळं मी बघतो, बिंदास राहा तुम्ही.
होईल ना सगळं नीट?
होते.
नमस्कार
नमस्कार.
ओ सरपंच बाई, अहो मी अजून कॉलेजला नाही पोहोचलो, तुम्ही काय इंटरव्ह्यू चालू केला इथं?
आता तुम्हीच म्हणले ना की तुम्हाला नोकरी करायची नाही, काय ते इंजिनियर वगैरे व्हायचंय. मग आता तुम्ही नसले म्हणल्यावर कोणाला तरी जागा द्यावंच लागेल ना पीएची, म्हणून मग इंटरव्ह्यू घेणार आहे. आणि तुमचा राजीनामा केलाय मी आता ऍक्सेप्ट, तुम्ही जाऊ शकता.
ते बाबाजींनीच डोक्यात खूळ घातलं ना तुझ्या इंजिनिअरिंगचं.
हा.
आता ग्रामपंचायतीनी जे जे सामान दिलंय, लॅपटॉप हे घर राहिला, ते सगळं जमा करायचं. सगळं तुझा काय असेल ना बाडबिस्तरा घ्यायचा आणि बाबाजीच्या घरी जाऊन राहायचं, कळलं?
हा जा, हा जा, जा, लवकर जा, लवकर जा.
ए दमना जरा. अहो तुम्ही काय सांगता ते बापजी ढवळे, अहो लय दिलदार माणूस आहे, लेकरावानी सांभाळेन मला. आणि काय तुमच्या साहित्याची जरूर आहे मला? तुमचे साहित्य तुमच्या तुम्हाला राहू द्या. आता मी महाबाजा विस्तारा जातो घेऊन बाबजी शेठच्या घरी, तिथे ठेवतो आणि जातो कॉलेजला. कळलं का?
जा.
सरपंच बाई, ती खुर्ची काय मी कशाला ठेवली आहे?
हा, ते पीए साठी आहे ना.
पीए साठी का? बसू का त्याच्यावर मग मी?
ए दम ना, अगोदर इंटरव्ह्यू तर होऊन दे, का लगेच बसू का? बस खाली.
अरे खरं
हा नमस्कार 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 नमस्कार.
बस इथं का? तात्या 20 रुपये आहेत का तुमच्याकडे?
झाली का सुरुवात सकाळ सकाळ?
बर, कागदपत्र आणली ना सगळी?
आणली ना.
अरे गोट्या, इकडं कुठं?
बापजांना बाजा बिस्ताना घेऊन आलोय मी.
का रे, काय झालं?
अहो, तुम्ही नाही सांगितलं का राजीनामा द्या म्हणून? दिला राजीनामा. आता बाजा बिस्ताना तुमच्या घरी ठेवायचा आहे, कुठे ठेवू सांगा?
अरे पण हे सगळं इकडं का घेऊन आला तू?
इकडे का घेऊन आला? आता मी राजीनामा दिला, ते सुनील पिवळे आणि ती सरपंच बाई त्यांनी मला ग्रामपंचायतच्या खोलीमधून दिला आकलून. म्हणलं दे आकलून, मी नाही भेट, मी जातो आता बाबजी शेठच्या घरी. बाबजी शेठ असा दिलदार व्यक्तिमत्व आहे ना, पोरावानी सांभाळ कधी माझा. आता मला एक सांगा, तो बाजा बिस्ताना कुठे ठेवू? आणि मला आता हे बाजा बिस्ताना तुमच्या घरी ठेवून कॉलेजला जायचे, मला इंजिनियर व्हायचे.
कसं आहे गोट्या, मी तुला चांगला सल्ला दिला की इंजिनियर हो, PhD नोकरी सोड, पण याचा अर्थ असा नाही होत की मीच तुला सांभाळायचं म्हणून.
हा हा. आता तुम्हीच सांगितलं होतं की राजीनामा द्या.
अरे मी राजीनामध्ये सांगितलं होतं, माझ्या घरी राहिले असं नव्हतं सांगितलं. आता तुझी सोय तू कर काहीतरी. हा
बाबजी शेठ, मी काय म्हणतोय, मी एकदा इंजिनियर झालो ना, पायकाला पायका फिरेन तुमचा. फक्त मला इंजिनियर व्हायचं तर तुमच्या घरी राहू द्या, कारण की गावातले लोक लय बेकार आहे हो, पण आग लावली माझी.
पायका ना पायका फेडशीन, आता काय फेडायचं बाकी राहिले? हा अख्ख्या गावानी तर खाल्लं, आता तू बी ये माझ्या बोकांडी बसायला. अरे कुठून ठेवू तुला? हा आणि सांभाळायला तू हायकोन रे माझा, हायकोन? हा
आता तुमचं सगळं ऐकलं राव, एवढं तर का राव.
अरे माझं चांगलं ऐकलं म्हणजे असं नाही ना की मीच तुला पोसायचं. आईला म्हणजे हे चांगलं सांगणं बी गुन्हा झालंय. अरे लोकांना आहे ना चांगलं सांगितलेलंच खपत नाही. मी तर म्हणतो असे हाणाय पाय धरून नुसती.
आईला मी लय मोठी चूक केली तुमच्या आयुष्यात ठेवून राव.
अरे माझ्यावर विश्वास ठेवून चूक म्हणजे, अरे तुला चांगला सल्ला दिला ना मी, तू तर का म्हणजे तुला शिकायला बी पाठवायचं आणि पोसायचं बी मी, हे सगळं करायचं का?
मग तुम्ही मला नाही ठेवून गेला तुमच्या घरी.
अजिबात नाही बाबा, इकडं माझंच मला जड झालंय, अख्ख्या गावानी लुटून खाल्लंय, रुपडी नाही खिशात, आणि तुला कुठं सांभाळत बसू?
सरपंच बाई,
सरपंच बाई घ्या लवकर इंटरव्ह्यू, आम्हाला येणार नाही.
हा चालेल चालेल.
सरपंच बाई, माझा राजीनामा माघार द्या ना मला.
माघारी द्या.
हा,
आता तुम्हीच राजीनामा देऊन गेलते ना, आता माघारी कसा घ्यायचा? नाही जमणार.
त्या बाबजी जवळ सांगितलं होतं मला राजीनामा दे म्हणून. आता मी राजीनामा तुम्हाला दिला, पण तुम्हाला सांभाळायला तयार नाही.
मग
जाऊ द्या ना, आता माझी चूक झाली, द्या ना मला राजीनामा मला माघारी.
अहो असं कसं, आता इंटरव्ह्यूला लोक आले तर त्याच्यातून एक सिलेक्ट करायचा आणि तो PA बनणार आहे.
सरपंच बाई, त्या बाबजी डवळेचा प्लॅन आहे ना, माझ्या आत्ताशी ध्यानात आला.
काय
त्याचं मत काय होतं माहिती का, मला बाजूला काढायचं आणि तुम्हाला राजकारण काही कळत नाही, मग ते तुमचा राजीनामा मागणार.
असं होतंय.
हा.
आता कळलं का बापजी कसं आहे ती? आम्ही सांगत होतो त्यावेळेस नव्हतं तुमच्या ध्यानात येत. हा आता घातली लाभ त्यांनी, कळलं ना आता? हा
जाऊ द्या ना तात्या, चुकलं माझं.
ए, घ्या घ्या इंटरव्ह्यू घ्या पटापट.
ए थांबा रे जरा, इंटरव्ह्यू कॅन्सल.
कॅन्सल.
ए, पिवळे, असं कसं काय
कॅन्सल कस काय?
अरे
इंटरव्ह्यू कॅन्सल?
इंटरव्ह्यू कॅन्सल कस काय
अरे कालवा करू नका, त्याचा राजीनामा अजून मंजूर झालेला नाही. तो पीए असताना दुसऱ्या पीएचा इंटरव्ह्यू होत नसतो.
असं कसं काय होत नसतं?
मग कायदा असतो ते नसतो होत.
झालाय की? पिवळे, मंजूर झालाय मंजूर.
तुम्ही एक काम करा, जावा तुम्ही.
अहो सगळे कागदपत्र बिगदपत्र दिले तर
मग
काय करायचे तुझे कागदपत्राला?
काय
त्याचा राजीनामा अजून मंजूर नाही झालेला.
म्हणजे आमच्या जीवनात तुम्ही इतका अमूल्य वेळ वाया घालीला.
मग
एवढा मोठा माणूस आहे तू की तुझा वेळ वाया गेला.
अहो पिवळे, अहो तुमची सत्ता गेली, आपण मस्ती नाही गेली.
बघा आता ही.
हा.
पिवळे, तुम्ही आमच्या भावनांशी खेळ केलाय, आमच्या आमच्या योग्यतेशी खेळ केलाय.
हा.
नंद्या, यांची सत्ता उलटून टाक.
नाही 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 नाही, यांची मस्ती दिल्याशिवाय जमणारच नाही गड्या आपल्याला.
हो, उतर उतर उतर.
होती काय बी आता.
अरे आव थांबा, ऐका तर.
अशी अशी सत्तेची मस्ती उलटवायची असते,
असं कसं काय, असं कसं काय इंटरव्ह्यू कॅन्सल होतो? पिवळे हाणायचं काम नाही.
अहो ऐका तर, अहो भांडू नका, अहो भांडू नका,
अशी सत्तेची मस्ती उलटवायची असते.
इंटरव्ह्यू झालेच पाहिजे.
इंटरव्ह्यू नाही होऊ शकणार, भांडू नका.
तयारी केली हो.
अहो ऐका तर.
आता ए
हे बघा पिवळे, तुम्हीच माझ्या दाढी कटिंग करायला येणार आहे, याचा मी बदला घेणार.
मी माझ्या हाताने करेल. आता आता जरा शानेसारखं करायचं आणि जी सांगतो ती नीट ऐकायचं.
हा हा. हा.
हा, त्या बापजीच्या नादी नाही लागायचं परत. क्लिअर बोलतो.
चालतंय, नाही लागत. हा, पण मी पी आहे ना.
हाय डोके बाई, ह्याचा राजीनामा ना मंजूर करा, लगेच कामाला लाग.
हा. हो हो.
हा,
जा, तुझा बिस्तर उचल आणि टाक परत तिथं जिथनं आणलंय तिथं.
चालतंय. लगेच हा.
हा बसा.